नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहुआयामी प्रतिभेचे तब्बल 25 पैलू, 25 आविष्कार मी आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहे. या महामालिकेमध्ये प्रत्येकी 20 मिनिटाचा एक असे एकूण 54 एपिसोड्स असणार आहेत. या दृकश्राव्य माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्वज्ञान आणि विशेष म्हणजे त्यांनी आपल्या भारत देशासाठी जे स्वप्न दाखवलं होतं ते स्वप्न मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर पुढे जाऊया. भीमभाष्यच्या या 29व्या एपिसोडमध्ये मुख्य विषय जो आहे तो आहे ब्रिटिश सरकारमधील कामगार मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कामगिरी. याची पार्श्वभूमी थोडी आपण लक्षात घेऊया. 1942 साली महात्मा गांधींनी ज्यावेळी चले जावचं आंदोलन सुरू केलं, मुंबईतच ते आंदोलन सुरू झालं. ज्यावेळी त्यांनी चले जावची घोषणा केली आणि मोठं आंदोलन उभारलं, त्यावेळी देशभरामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण झालं होतं आणि सर्व ठिकाणी असहकारितेची चळवळ जोरात सुरू झाली होती, सविनय कायदेभंगाची चळवळ. त्यावेळी यांच्या रणनीतीला विरोध म्हणून ब्रिटिश सरकारने एक वेगळीच योजना केली. त्यांनी वेगळी शक्कल लढवली. त्यांनी काय केलं की ब्रिटिश सरकारचं मंत्रिमंडळ तयार केलं भारतासाठी. आणि विशेष म्हणजे 12 लोकांच्या या मंत्रिमंडळामध्ये 6 युरोपियन्स होते, प्रामुख्यानं अर्थात ब्रिटिश, आणि उरलेले 6 भारतीय होते. आणि कहर म्हणजे या 6मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मजूर मंत्री म्हणून समावेश करण्यात आला. त्याला अर्थातच ते मंत्रिमंडळ म्हणत नव्हते, त्याला ते व्हॉइसरॉयज एक्झिक्युटिव्ह काउन्सिल म्हणत होते, म्हणजे व्हॉइसरॉयचं कार्यकारी मंडळ. त्या मंडळावरचे सदस्य म्हणून जुलैमध्येच, म्हणजे मला वाटतं 9 जुलैला चळवळ सुरू झाली आणि चले जावची घोषणा झाली मुंबईत, आणि त्यानंतर लगेचच काही दिवसातच डॉक्टर आंबेडकरांना ब्रिटिश सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये, भारतातल्या मंत्रिमंडळामध्ये कामगार मंत्री म्हणून त्यांचा समावेश झाला. आणि त्यामागची थोडीशी पार्श्वभूमी सुद्धा अतिशय मनोवेधक आहे. खूप वर्षांपूर्वी, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर भीमराव असताना किंवा भिवा बाळ भीमा असताना, ते ज्यावेळी त्यांचं कुटुंब सातारला राहत होतं त्यावेळी त्यांच्या वडिलांनी, रामजी बाबांनी दुसरं लग्न केलं. त्यांनी दुसरं लग्न केलं त्यावेळी बाळ भिवा संतापाने लाल झाला आणि त्याला हे सहनच होईना. आपल्या घरामध्ये आपल्या आईच्या ऐवजी ही दुसरी बाई आलेली आहे हे काही सहन होईना. प्रचंड राग आला त्यांना आणि मग त्या रागाच्या भरात त्यांनी मुंबईला पळून जायचा विचार केला. आणि त्यांचं स्वप्न त्यावेळी काय होतं, मुंबईला पळून जाऊन मुंबईला गिरणी कामगार व्हावं हे त्यांचं स्वप्न होतं. आणि त्यासाठी ज्या आत्याच्या कुशीमध्ये ते झोपत असत रात्री, तिच्या कनवटीला असलेले पैसे चोरून घेण्याचा बाळ भीमाने प्रयत्न केला. परंतु तुमचं आणि आमचं सर्वांचं सुदैव असं की त्या वृद्धेच्या कनवटीला मुंबईला जाण्या इतक्या भाड्या इतके पैसे कधीच नव्हते. त्यामुळे 3 वेळा प्रयत्न करूनही भीमाला काही पैसे मिळाले नाहीत आणि मग मुंबईला पळून जाण्याचा त्याचा बेत बारगळला. परंतु कामगार होण्याची त्यांची जी मनीषा होती, पळून जाऊन मुंबईला जाऊन गिरणी कामगार व्हायची त्यांची जी मनीषा होती, त्याचं पुढे आपण पाहिलेलं आहे की ते कामगारांचे नेते झाले, कामगार चळवळीमधले मोठे नेते झाले. आणि 1942 साली तर ते साक्षात कामगार मंत्री किंवा मजूर मंत्री म्हणून ब्रिटिश सरकारमध्ये नियुक्त झाले. याच्यामध्ये एक काव्यगत न्याय, पोएटिक जस्टिस आहे असं मला वाटतं. अर्थातच डॉक्टर आंबेडकरांवर त्यावेळी प्रचंड टीका करण्यात आली. त्यांना आपल्या देशाचे शत्रू म्हटलं गेलं, देशद्रोही म्हटलं गेलं, ब्रिटिशांचे हस्तक म्हटलं गेलं. अरे पण त्यांनी काम काय केलं ते पहा ना. ब्रिटिश सरकारला जरूर ते सामील झाले सरकारमध्ये, परंतु त्यांनी कामगार मंत्री म्हणून जे काम केलेलं आहे ते काम पाहिल्यानंतर तुम्ही ठरवायला पाहिजे की त्यांनी केलं ते योग्य होतं की अयोग्य होतं. अगदी थोडक्यात तुम्हाला सांगायचं तर तुम्हालाच मी विचारतो, आपल्या देशात एम्प्लॉयमेंट एक्सचेंजेस कोणी चालू केले? ते डॉक्टर आंबेडकरांनी चालू केले. हे तुम्हाला माहिती आहे का? आपल्या देशामध्ये कामगार सुधारणेचे जे कायदे आहेत त्याची मुहूर्तमेढ कोणी रोवली? ती रोवली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आपल्या देशात कामाचे, औद्योगिक मजुरांच्या कामाचे तास दिवसाकाठी जे 12 तास होते ते 8 पर्यंत कमी कोणी केले? ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. आणि इतर अशी अनेक उदाहरणं देता येतील. हां, स्किल डेव्हलपमेंट राहीलच, कौशल्य. आपण आता स्किल इंडियाबद्दल बोलतो आणि त्याचा खूप गवगावा झालेला आहे, परंतु भारतामध्ये पहिल्यांदा स्किल्सचं, कौशल्याचं प्रशिक्षण देणारी संस्था कोणी बरं तयार केली? ती सुरुवात केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या ब्रिटिश सरकारचे मजूर मंत्री असताना. त्यांना मजूर मंत्री जरी म्हटलं जात होतं, लेबर मेंबर म्हणायचे. प्लॅनिंग कमिशनच्या मेंबर्सना जसं मेंबर म्हणायचे, मंत्री लेवलचेच असायचे पण मेंबर म्हणायचे. तसेच या व्हॉइस रॉयस एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये कार्यकारी मंडळाचे सदस्य म्हणून तर त्यांना मजूर सदस्य म्हणायचे. परंतु केवळ कामगार हे एकच खातं त्यांच्याकडे नव्हतं. त्यांच्याकडे लेबर तर होतंच, पण त्याचबरोबर त्यांच्याकडे इतर अनेक खाती होती. म्हणजे उदाहरणार्थ लेबर बरोबरच सार्वजनिक बांधकाम खातं त्यांच्याकडे होतं, पाटबंधारे खातं त्यांच्याकडे होतं, ऊर्जा हे त्यांच्याकडे होतं आणि खनिजे हे खातं त्यांच्याकडे होतं. आणि ही जी खाती आहेत ती जर आजच्या काळामध्ये पाहिली तर त्याची जवळजवळ 20 एक खाती वगैरे तयार झाली असतील. खनिजांचंच उदाहरण घ्या ना, कोलची वेगळी मिनिस्ट्री आहे, स्टीलची वेगळी मिनिस्ट्री आहे. म्हणजे आताच्या काळी ज्या 20 मंत्रालय आहेत त्या सगळ्यांचे प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते ब्रिटिशांच्या कार्यकारी मंडळामध्ये. त्यांची नियुक्ती झाली 1942 आणि 1942 ते 1946 म्हणजे ते कार्यकारी मंडळ व्हॉइसरॉयज एक्झिक्युटिव्ह काउन्सिल रद्दबातल होईपर्यंत, त्याची मुदत संपेपर्यंत म्हणजे 1946 पर्यंत ते त्या मंडळामध्ये होते आणि त्यांनी अतिशय मोलाची अशी कामगिरी केलेली आहे. आणि या सगळ्या खात्यांमध्ये त्यांनी त्यावेळी जे काम केलेलं आहे ते त्या त्या खात्यामधलं सगळ्यात महत्त्वाचा पायाभरणी करण्याचं काम हे बाबासाहेबांच्याकडून घडलेलं आहे, याची अनेकांना अजिबात कल्पना नाही. त्याचा थोडा तपशील आपण बघूया. ब्रिटिश सरकारचे मजूर मंत्री या नात्यानं केंद्रीय विधिमंडळामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी अनेक विधेयकं सादर केली. त्यातली दोन विधेयकं फार महत्त्वाची आहेत. पहिलं म्हणजे भारतीय कामगार संघटना दुरुस्ती हे विधेयक हे नोव्हेंबर 13, 1943 रोजी त्यांनी सादर केलं. या विधेयकाची तीन वैशिष्ट्ये होती. ती म्हणजे पहिलं म्हणजे या विधेयकाद्वारे मालक वर्गावर कामगार संघटनांना मान्यता देणं हे बंधनकारक करण्यात आलं होतं. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की मालक वर्गाने कामगार संघटनेला मान्यता द्यावी अशी योग्यता निर्माण करण्यासाठी कामगार संघटनांवरती काही अटी लागू करण्यात आल्या होत्या. आणि तिसरं वैशिष्ट्य म्हणजे जर कामगार संघटनेनं निर्धारित उपाययोजनांची परिपूर्ती करून मान्यता प्राप्तीची अर्हता मिळवली असेल, योग्यता मिळवली असेल आणि तरीही मालकानं जर त्यांना मान्यता देण्याचं नाकारलं असेल तर या कृतीला दखलपात्र गुन्हा समजण्यात येऊन कायद्यान्वये शिक्षा दिली जावी अशी तरतूद या विधेयकामध्ये होती. आपल्या देशामध्ये पहिल्यांदाच त्रिपक्षीय वाटाघाटींचा पाया कोणी घातला? त्रिपक्षीय म्हणजे उद्योजक, ट्रेड युनियन्स किंवा मजूर आणि सरकार, राज्य सरकार, या तिघांचा समन्वय साधण्यासाठी त्रिसूत्रीय किंवा त्रिपक्षीय वाटाघाटींचं सत्र हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशामध्ये सुरू केलं. त्यांनी पार्लमेंटमध्ये संसदेला सादर केलेलं दुसरं अतिशय महत्त्वाचं विधेयक म्हणजे फॅक्टरीज ॲक्ट 1934 सुधारणा, म्हणजे या ॲक्टमध्ये 1934च्या फॅक्टरीज ॲक्टमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यासाठी हे विधेयक 1944मध्ये आणि 1946मध्ये असं 3 वर्ष त्याची चर्चा चालू होती आणि यातून अनेक गोष्टींचा उहापोह करण्यात आला आणि त्यावरती निर्णय घेण्यात आले. म्हणजे कारखान्यामध्ये स्वच्छतागृहाची सोय असणं हे बंधनकारक करण्यात आलं. आगीपासून बचाव करण्यासाठी किती संरक्षण वाटा असाव्यात याचा निर्णय सरकारने घ्यावा असं प्रावधान त्यामध्ये होतं. अधिकृत सुट्टीच्या दिवशी काम केल्यास पूरक सुट्टी द्यायची ही तरतूद त्यामध्ये होती. पगारी सुट्ट्या देण्याची तरतूद त्यामध्ये होती. कामाचे तास कमी करण्याची तरतूद त्यामध्ये होती आणि जास्त तास काम करण्यासाठी द्यायच्या पगाराची टक्केवारी निश्चित करणं अशा अनेक मुद्द्यांचा त्यामध्ये समावेश होता. नंतर नंतर तर त्यांनी औद्योगिक कामगारांसाठी घरकुल योजना आणि आरोग्य विमा यांची सुरुवात केली 1945 साली. आपण पाहतोच आहोत की आता त्याला किती मोठं स्वरूप आलेलं आहे, पण त्याची सुरुवात ही डॉक्टर आंबेडकरांनी केलेली आहे. जाता जाता सांगतो की हा जो फॅक्टरीज ॲक्ट आहे त्याचं त्यानंतरचं version factories act of 1961 याचं परिशीलन करून त्याच्यामध्ये सुधारणा सुचवण्यासाठी डॉक्टर मनमोहन सिंग यांनी 2012 साली एक समिती नेमली होती, कमिटी नेमली होती, हाय पॉवर्ड कमिटी. त्या कमिटीचा अध्यक्ष मी स्वतः होतो आणि आम्ही जो अहवाल सादर केला फॅक्टरीज ॲक्ट 1961 त्यांच्यामध्ये अमेंडमेंट करण्याचा, तो संमत करण्यात आला आणि तसं विधेयक मांडण्यात आलं आणि ते बहुतांशी त्या सगळ्या मान्य करण्यात आले. पण हे जाता जाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ मजूर मंत्री नव्हते. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांच्याकडे इतर अनेक खाती होती. त्यापैकी सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी जी कामगिरी केलेली आहे ती सुद्धा तितकीच विलक्षण आहे. म्हणजे त्यांनी 4 मोठ्या प्रकल्पांमध्ये भाग घेतला आणि मोठा त्यांचा पुढाकार होता. त्यामध्ये एक तर बंगाल आणि बिहारसाठी दामोदर व्हॅली हा बहुउद्देशीय प्रकल्प, अमेरिकेमधल्या टेनेसी व्हॅलीची जी योजना आहे तशी योजना त्यांनी बंगाल आणि बिहारसाठी दामोदर व्हॅली हा बहुउद्देशीय प्रकल्प त्याची आखणी करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि आपण ओरिसामधल्या नद्यांचा विकास करण्यासाठी त्यांनी एक बहुउद्देशीय योजना मांडली आणि या योजनेमध्ये धरणे, पाटबंधारे, जलमार्ग बांधून स्वस्त निर्मिती करून, वीज निर्मिती करून राज्याची संपन्नता वाढवणे असा त्याच्या मागे उद्देश होता. इथेच त्यांनी या दोन प्रकल्पापैकी मला वाटतं की दामोदर व्हॅली प्रकल्पामध्येच त्यांनी नदी जोडण्याचा प्रकल्प करता येईल का याचा पहिल्यांदा अभ्यास जर कोणी केला असेल तर तो मजूर मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे, हेही मला नमूद करा असं वाटतं. नंतर आणखी जे सेंट्रल इलेक्ट्रिसिटी बोर्ड हे जसं इंग्लंडमध्ये आहे त्याच धर्तीवरती भारतामध्ये वीज निर्मितीची यंत्रणा ही त्यांनी सुरुवात केली आणि सार्वजनिक वीज पुरवठा उपक्रमाच्या नियंत्रणाखाली मोठ्या प्रमाणावर वीज निर्मिती केंद्र मुख्यत्वे करून औद्योगिक क्षेत्रामध्ये निर्माण करणं हे त्यांचं काम होतं. आणि ग्रीड, नॅशनल ग्रीड तयार करण्याची सुरुवात ही डॉक्टर आंबेडकरांनी ब्रिटिश सरकारचे मंत्री म्हणून केलेली आहे. भारतामध्ये पहिल्यांदा जर खनिज संसाधनाबद्दल, मिनरल रिसोर्सेस किंवा खनिज संसाधनं जी आहेत त्याच्याबद्दलचं धोरण पहिल्यांदा विकसित करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तेही मंत्री म्हणून, ब्रिटिश सरकारचे मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. कामगारांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, सांस्कृतिक सुविधा आणि आरोग्य सेवा या सगळ्यांचा विचार करून आणि कामगारांचं वेतन आणि मिळकत यांचं परीक्षण करण्यासाठी यंत्रणा उभी करण्याचं काम, तो ठराव बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता आणि त्याची सुरुवात तिथून करण्यात आली. त्याचबरोबर इतर जे प्रकल्प होते, आपण दामोदर व्हॅली प्रकल्पाबद्दल बोललो, परंतु ओरिसामधल्या हिराकुंड डॅम जे आहे ते तर पूर्ण नियोजनामध्ये त्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फार मोठा त्यांचा सिंहाचा वाटा होता. आणि औद्योगिक क्षेत्रात जी बजबजपुरी होती, जी अराजकता होती, तिचा मुकाबला करण्यासाठी, त्याला प्रतिबंध घालण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी मजूर मंत्री म्हणून 3 उपाय सुचवले होते. एक तर रिकन्सिलिएशन मशिनरी, ताळमेळ घालण्यासाठी यंत्रणा, औद्योगिक कलह कायद्यात सुधारणा, इंडस्ट्रियल डिस्प्यूट्स ॲक्टमध्ये सुधारणा आणि त्याचबरोबर किमान वेतन कायदा, मिनिमम वेजेस ॲक्ट हे करण्यात यावेत असा आग्रह डॉक्टर आंबेडकरांनी मजूर मंत्री म्हणून धरला होता.
व्हॉइसरॉयच्या मुख्य कार्यकारी मंडळाचे सदस्य या नात्यानं ज्यावेळी युद्ध समाप्तीनंतर ज्यावेळी पुनर्रचनेचं काम सुरू झालं त्यावेळी ज्या अनेक समित्या नेमलेल्या होत्या त्या अनेक समित्यांमध्ये त्यांना सभासदत्व देण्यात आलं होतं. मग ती पुनर्रचना समितीची गोष्ट असेल किंवा पाटबंधारे आणि ऊर्जा समिती असेल, त्याचे तर ते प्रमुख होते. आणि विद्युत ऊर्जा या समित्यांमध्ये काम करत असताना विद्युत ऊर्जा आणि जलसिंचनाची औद्योगिकीकरण करण्यामागे जी भूमिका आहे, जे योगदान आहे, त्याचं महत्त्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधोरेखित केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी पूर्ण भारताच्या, स्वतंत्र भारताच्या आर्थिक नियोजनाला मोठी चालना दिली होती. आणि म्हणूनच खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देश स्वतंत्र झाल्यानंतर वित्तमंत्री नाही तरी किमान नियोजन मंत्री करावं अशी त्यांची खूप मनापासून इच्छा होती, परंतु त्यांना ते देण्यात आलं नाही. त्यांना इतका प्रदीर्घ अनुभव होता, ते केवळ अर्थतज्ञ नव्हते. आता मी जे सांगितलं त्यातून दिसतंय की ते उत्तम अर्थप्रशासक देखील होते. अर्थतज्ञ असणे ही वेगळी गोष्ट आहे, अर्थप्रशासक असणं ही वेगळी गोष्ट आहे. म्हणजे पहा की उत्तम अर्थतज्ञ उत्तम अर्थप्रशासक असतोच असं नाही, आणि जो उत्तम अर्थप्रशासक असेल त्याला उत्तम अर्थतज्ञ असण्याची गरज असते असंही नाही. उदाहरण द्यायचं झालं तर चिंतामणराव देशमुखांचं उदाहरण मी देतो. चिंतामणराव देशमुखांना इकॉनॉमिक्सचा, अर्थशास्त्रातला अ सुद्धा माहीत नव्हता, परंतु अत्यंत यशस्वी वित्तमंत्री झाले, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर झाले, कारण ते उत्तम अर्थप्रशासक होते. त्यांची पदवी तर होती ती बॉटनीमध्ये पदवी होती, ती अर्थशास्त्राची पदवी सुद्धा नव्हती त्यांच्याकडे, परंतु अनुभव इतका दांडगा होता, त्यामुळे ते अर्थ नियोजक किंवा अर्थप्रशासक म्हणून अतिशय उत्तम कामगिरी करू शकले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वैशिष्ट्य हे आहे की ते उत्तम अर्थतज्ञ जसे होते त्याचबरोबर ते उत्तम अर्थप्रशासक होते, हे त्यांनी सिद्ध केलं. मात्र नियोजन मंत्री म्हणून नियोजनाला मंत्रीच ठेवला नव्हता, परंतु ज्यावेळी नियोजन आयोग स्थापन करण्यात आलं 1950 साली, त्यावेळी त्यांना नियोजन आयोगाचे अध्यक्ष, पदसिद्ध अध्यक्ष हे पंतप्रधान असतात. आता नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष पंतप्रधान आहेत, त्याही वेळी तसंच होतं. पण कमीत कमी नियोजन आयोगाचे, भारतीय नियोजन आयोगाचे उपसभापती, व्हाईस किंवा डेप्युटी चेअरमन म्हणून डॉक्टर आंबेडकरांना नेमण्यात यायला हवं होतं, अशी माझी भावना आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, सप्टेंबर 1951 साली, सप्टेंबर 1951मध्ये ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा दिला स्त्री पुरुष समतेच्या इश्यूवरून आणि हिंदू कोड बिलाच्या इश्यूवरून, ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला, त्या राजीनाम्याचं जे पत्र आहे त्या पत्रामध्ये मी का राजीनामा दिला याची कारणं सांगताना डॉक्टर आंबेडकरांनी नमूद केलेलं आहे की मला इतका मोठा अनुभव असताना सुद्धा अर्थशास्त्रातली कुठलीही महत्त्वाची जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आली नाही, ही खंत माझ्या मनामध्ये असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. याची मला हे सांगताना सुद्धा, तुम्हाला सांगताना सुद्धा मला खंत वाटते आहे. मित्र हो, हे सत्र आपण इथेच थांबूया. परंतु जाण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की जर ही audio video podcast series Bhim Bhashya ही जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ती लाईक करा, ती शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच. धन्यवाद. नमस्कार.